शिवसेना जिल्हाध्यक्षा अंबिकाताई डहाळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. परभणी शहरातील सुभाष रोड येथे शिवसेना उबाठा गटाच्या जिल्हाध्यक्षा अंबिकाताई डहाळे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता शिवसेना पक्षाच्या उपनेत्या तथा मराठवाडा महिला समन्वयक ज्योतिताई ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या उद्घाटन प्रसंगी विविध भजनी मंडळी मधील महिलांना टाळचे वाटप ज्योतिताई ठाकरे व आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मराठवाड्यातील हे महिलांसाठी व महिला कार्यकर्त्यांचे असलेले पहिले कार्यालय आहे. त्यामुळे जिल्ह्यातील महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करेन, असा विश्वास अंबिकाताई डहाळे यांनी या उद्घाटन प्रसंगी उपस्थित जिल्ह्यातील सर्व महिलांना दिला आहे. यावेळी शहर प्रमुख विवेक नामंदर, संप्रिया राहुल पाटील समवेत पक्षातील सर्व आघाड्यांचे पदाधिकारी, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी व बहुतांश महिला कार्यकर्त्या व प्रभाग क्रमांक नऊ मधील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांनी माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते संविधान करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही चरणी पवित्र नतमस्तक करते. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती शिवरायांच्या नंतर या महाराष्ट्रभूतील प्रत्येकाच्या मनगटात ज्यांनी हिंमत दिली आणि प्रत्येक मराठी माणसाला ज्यांनी किंमत दिली असं आपलं सर्वांचं लाडकं नेतृत्व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याच्यासोबत सावलीसारख्या राहणाऱ्या तमाम महिला आघाडीला पदरात घेणाऱ्या स्वर्गीय ममतामयी वात्सल्यरूप मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करते. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवसेनेचे पक्षप्रमुख, खरं तर राज्याचे माजी मुख्यमंत्री, आज सत्ता आहे सत्ता नाही माहीत नाही, पण आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दौऱ्याच्या निमित्तानं जेव्हा जेव्हा भेटते तेव्हा या जनसामान्यांना विचारते, तुमच्या हृदयातला मुख्यमंत्री कोण? तेव्हा एकच आवाज येतो, ते म्हणजे सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. या संघर्षाच्या काळात आपल्या वडिलांच्या खांद्याला खांदा लावून अतिशय सक्षमपणे विरोधकांना, खरं तर आजकाल सत्ताधाऱ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने हलवून सोडणारं नेतृत्व अर्थातच युवा सेनेचे युवा प्रमुख, युवा सेना प्रमुख आणि आपल्या सर्वांचे शिवसेना नेते विद्यमान आमदार माननीय आदित्यसाहेब ठाकरे. आणि महिला आघाडी म्हटली की मानचा वसा आणि वारसा ज्यांनी सातत्यानं पुढे चालू ठेवलाय त्या आमच्या सर्वांच्या लाडक्या वहिनी अर्थातच सन्माननीय रश्मी वहिनी साहेब ठाकरे यांच्याही प्रतिमानाचा मुजरा करते. आज परभणी जिल्ह्यामध्ये आपल्या परभणीतल्या महिलांसाठी एका संपर्क कार्यालयाचं उद्घाटन. आणि हे संपर्क कार्यालय कुणाचं आहे तर या ठिकाणच्या जिल्हा प्रमुख असलेल्या सन्माननीय अंबिकाताई डहाळे यांच्या रूपानं हे जनसंपर्क कार्यालयाचं आज लोकार्पण झालं. हे लोकार्पण करण्याची संधी अंबिकाताईंनी दिली त्याबद्दल अंबिकाताईंचं ऋण व्यक्त करते. मंचावर यापूर्वी उपस्थित असलेले सन्माननीय कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुलजी पाटील, त्याचबरोबर सन्माननीय विवेक नावंदरजी. आणि खरं तर संप्रिया वहिनींचं मला विशेष कौतुक यासाठी वाटतं की राजकारणाचा कोणताही मुखवटा न पांघरता संप्रिया वहिनी कायम पडद्याच्या पाठीमागे असतात आणि तरीही महिला सबलीकरणाचं आणि सक्षमीकरणाचं काम अतिशय समर्थपणे पार पडतात. पतसंस्थेच्या माध्यमातून असेल किंवा डॉक्टर साहेबांना जी जी कामं महिलांच्या उत्थानासाठी घेतलेली आहेत त्या प्रत्येक कार्याला सुवर्ण स्पर्श देण्याचं काम सन्माननीय संप्रिया वहिनी करतात, त्यामुळे त्यांचा नामोल्लेख होणं गरजेचं आहे. माझ्याबरोबर मुंबईहून आलेल्या आमच्या मुंब्रा शहरच्या शहर संघटिका सन्माननीय शाहीन गडियालीजी आणि ज्यांच्या प्रेमापोटी खरं तर आपण आज सगळ्या जमलेलो आहोत त्या आमच्या अंबिकाताई डहाळे, मंचावर उपस्थित आणखीन आमचे सगळे पदाधिकारी आहेत, पण सगळ्यांचीच नावं घ्यायची तर मला यांची पण सगळ्यांची नावं घ्यायला हवीत, नाही का? संघर्षाच्या काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या बरोबर पाय रोवून राहणाऱ्या माझ्या माता भगिनींची नावं मला घ्यायला हवी, कारण तुम्ही या काळात आमच्या सोबत आहात याचा आम्हाला सार्थ आणि यथार्थ अभिमान आहे. संपर्क कार्यालय अंबिकाताईंनी खूप छान सांगितलं. कार्यालयाचं उद्घाटन झालं, संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं म्हणजे तुमचा आणि त्यांचा संपर्क नव्हता का? तर तो होता. फोनच्या माध्यमातून होता, व्हॉट्सअपच्या माध्यमातून होता, एखाद्या सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून होता, आध्यात्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातूनही होता आणि कदाचित कुठेतरी भेटल्यानंतर लग्न समारंभ प्रसंगी असेल, बाजारामध्ये काही खरेदी करताना असेल, संपर्क होत होता. पण तो संपर्क आज आम्ही एका चौकटीमध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय. याचं कारण असं आहे, बाजारात भेटल्यावर जी गोष्ट तुम्ही अंबिकाताईंना करायला सांगता, संघटनेच्या माध्यमातून असेल, पक्षाच्या माध्यमातून असेल, सामाजिक भान म्हणून असेल, ती प्रत्येक गोष्ट त्यांच्याकडे गेल्यानंतर ती होतेच, परंतु त्याचा लेखाजोखा काही अंबिकाताईकडे राहत नाही. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला एखादा कार्य